नमस्कार, आपण मार्केट अठ्ठावीस तारखेसाठी बघतोय. मार्केट व्ह्यू कसा असेल? उद्या गणेश चतुर्थीची सुट्टी आहे, त्यामुळं उद्या अठ्ठावीस तारखेसाठी आपण मार्केटचा व्ह्यू बघूया. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार सातशे पन्नासचा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार सातशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार सातशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केटला जो सपोर्ट आहे तो अजून खूप खाली दिसतोय. ॲज पर ऑप्शनचे चोवीस हजार पाचशेचा सपोर्ट दिसतोय आणि रजिस्टन्स जो आहे तो चोवीस हजार आठशेचा रजिस्टन्स आहे. म्हणजे मार्केट अजून डाऊन होण्याची शक्यता आहे गुरुवारी. त्यामुळं जर मार्केटला अपसाईड जायचं असेल तर चोवीस हजार सातशे पन्नास ही जी मार्क केलेली लाईन आहे ती क्रॉस करणं गरजेचं आहे आणि चोवीस हजार पाचशेपर्यंत मार्केट येऊ शकतं, कारण मार्केटचा सपोर्ट आहे चोवीस हजार पाचशेला. ठीक आहे. तर यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे चोपन्न हजार पाचशे सत्तर ते चोपन्न हजार सहाशे हा एक रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट चोवीस हजार पाचशे चोवीस हजार सहाशेच्या वरती जायचं असेल तर कॉल बाय करायचा आहे, चोवीस हजार पाचशे सत्तरच्या खाली असेल तर पुट बाय करू शकता. सेन्सेक्ससाठी लेवल आहे एक्क्याऐंशी हजार शंभर हा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट एक्क्याऐंशी हजार शंभरच्या वरती असेल तर कॉल बाय करायचा आहे, एक्क्याऐंशी हजार शंभरच्या खाली असेल तर पुट बाय करू शकता. काल आपण बी टी एस टीमध्ये सेन्सेक्स एक्क्याऐंशी हजार चारशेचा दिला होता, हा फक्त सदुसष्ट रुपयाला आपण दिला होता आणि यासाठी कॅपिटल जे लागलं ते फक्त तेराशे चाळीस रुपये लागलं होतं आणि तो आज आठशे एकोणपन्नास रुपयेपर्यंत गेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता सहाशे छत्तीस सॉरी सहाशे छत्तीसपर्यंत तो गेलेला आहे. जर हे रिटर्न्स जर तुम्ही बघितला तर साधारण आठशे एकोणपन्नास टक्के रिटर्न्स याने एकाच दिवसामध्ये दिलेले आहे. काल दिलेला, आज म्हणजे जवळजवळ दोन दिवसामध्ये आठशे एकोणपन्नास टक्के रिटर्न्स दिलेले आहेत. आपली बी टी एस टी स्ट्रॅटेजी अतिशय जबरदस्त चालते आणि यासाठी कॅपिटल लागतं ते फक्त तेराशे ते पंधराशे रुपये या दरम्यानच कॅपिटल लागतं. रिस्क मॅक्झिमम पन्नास टक्केची रिस्क असते, पण कॅपिटल प्रॉफिट जो असतो तो अतिशय चांगला प्रॉफिट होऊ शकतो. एंड ऑफ the month अतिशय चांगलं याच्यातून रिटर्न्स मिळू शकतात आणि हे टेक्निक आपण आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं. येणारी बॅच आपली अकरा सप्टेंबरपासून चालू होते, सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ. उद्या सुट्टी आहे. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.